मानते कोई बांगलादेशमध्ये आता जे चालू आहे नाही 1900 आणि कलकत्त्यामध्ये मित्रांनो त्याच्यानंतर अशी परिस्थिती हिंदूंनी निर्माण समाजाचा हिंदू युवक त्याने हत्यारे जमा करून कलकत्त्याच्या हिंदू मोहनदास करमचंद गांधी जे कलकत्त्याच्या सगळे कार्यक्रम सोडून गांधीजी चौकांमध्ये धावत गेले. त्याचं कारण 1971ला पूर्व बंगाल म्हणजे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान आणि पंजाबी गावी बेचैन झालेली आणि बंगालमधल्या म्हणजे पूर्व बंगालमधल्या 300 प्राध्यापकांना गोळ्या घालून त्यांनी ठार मारले आहे.
हा, तुमचं नाव सांगा ताई.
बेचैनी इथल्या समाजामध्ये आहे.
तुमचं नाव?
युक्ता विद्वांस, डोंबिवलीमध्ये राहते. एक जागरूक नागरिक या नात्याने आज आम्ही इथे गोळा झालेलो आहोत. सत्ता पलट झाल्यानंतर बांगलादेशामध्ये जी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे, तिथे असणारे मायनॉरिटीज, अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये कोणताही मानवाधिकार म्हणून कोणताही देश समोर येत नाहीये, तर हिंदूच हिंदूंच्या पाठीमागे उभा राहिला पाहिजे या आशेने आम्ही इथे सर्वजण एकत्र आलो आहोत. पूर्ण आशिया खंड असेल किंवा पूर्ण एकूणच जगातले हिंदू हे हिंदूंच्या पाठीशी उभे आहेत, हा आधार देण्यासाठी म्हणून आजचं हे आंदोलन आम्ही करत आहोत.
आणि बंगालमधले किंवा पूर्व बंगालमधले बांगलादेशमधले जातीयवादी
हा सर, बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत त्या विरोधात आज डोंबिवलीकर एकवटले का?
आज आपण बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतोय त्याच्या विरोधात आपण एकत्र आलेलो आहोत. डोंबिवलीमध्ये हा फडके रोड आप्पा दातार चौक आहे, तिथे जवळपास 500 नागरिक आपण एकत्र आलेलो आहोत. या भाषणानंतर आपण मानवी साखळी करून 15 मिनिटासाठी निषेध नोंदवणार आहे, जेणेकरून तिथल्या सरकारला आणि तिथल्या हिंदूंना आम्ही त्यांच्या मागे आहोत हा एक निर्धार, हा एक निरोप सगळ्यांना मिळेल.